हॅलो, हाय, नमस्कार. मी संचित चौधरी म्हणजेच तुझी माझी जमली जोडी मधला देवांश.
आणि मी अस्मिता देशमुख म्हणजेच तुझी माझी जमली जोडीमधली सई माने.
सो आता बेसिकली सईचे कपडे आणि तिने जो काही शृंगार केलाय त्याच्यावरून तुम्हाला कळतच असेल काहीतरी स्पेशल आणि काहीतरी वेगळं घडतंय मालिकेत. आता ते वेगळं काय म्हणजे सांगा.
आज अ, माझी लग्नानंतरची पहिली मंगळागौर आहे.
येस.
सो त्यासाठी खूप एक्सायटेड आहे आणि मी पहिल्यांदा ॲज अन अस्मिता म्हणून पण पहिल्यांदाच मंगळागौर करते.
Oh, is it? अच्छा.
सो let's see, आता बघूया मंगळागौरमध्ये काय काय खेळ असतात ते बघायला मिळतील.
तर तुला तुला माहिती आहेत का कुठले कुठले खेळ असतात?
नाही, मला काहीच माहित नाही. मी पहिल्यांदा मी बघितलेत फक्त की काय असतं, ती गाणी थोडीफार ऐकलेली आहेत, पण पहिल्यांदा करणार आहे.
काहीच नाही, तू आधी बघितलं पण नाही? ओके ओके. पण खूप बऱ्यापैकी स्पोर्ट पण असतं यात, माहिती आहे ना?
हो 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 हो, गेम्स असतात.
आणि गेम्स असतात जे खूप फिजिकली you know तुम्हाला खूप ऍक्टिव्ह व्हायला लागतं.
हां हां. हो, भरपूर ऍक्टिव्हिटीज असतात. सो आता बघूया काय काय होतंय.
या आता आम्ही तर आम्ही पण बघणार होतो. म्हणजे बघा ही सई पण किती ब्लँक आहे मंगळागौरला घेऊन.
हो,
सो मला असं वाटतं की जे काही मंगळागौर घडणार आहे त्याच्या बाबतीत, म्हणजे मी पण आहे त्यात ड्रामा पोर्शनमध्ये, पण फन पार्टमध्ये मोस्टली मुलं नसतातच. सो सॅडली मी पण नाही आहे, पण तिच्यासाठी पण इतका नवीन एक्सपिरियन्स असणार आहे. सो ते करताना ती इतकी ऑथेंटिक आणि जेन्युअन असेल, I am sure hundred percent.
Yes yes, नक्कीच.
तर तुम्हाला बघायला खूप मजा येईल. सो प्लीज तुझी माझी जमली जोडी बघायला विसरू नका. आमच्या लग्नानंतरची सईची पहिली मंगळागौर आहे. सो या सोमवार ते शनिवार
रात्री साडे दहा वाजता फक्त आपल्या सन मराठीवर.
सन मराठीवर. मालिकेत आता फारच इंटरेस्टिंग असं काहीतरी सुरू आहे. मालिकेत आमचं लग्न तर झालं, म्हणजे काही दिवसां काही महिन्यांआधी झालं, पण खूप प्रॉब्लेम्स आणि खूप इश्यूज होते. बरेच लोक होते जे आमच्यामध्ये प्रॉब्लेम्स क्रिएट करत होते. पण आत्ता फायनली you know आम्हाला वेळ मिळतोय प्रेम व्यक्त करायला आणि रोमॅन्स करायला. सो सध्या तो सगळा झोन सुरू आहे की सई आणि देवांश फायनली जवळ येत आहेत विदाऊट एनी इंटरप्शन. आता कोणी ॲज सच इंटरप्ट करत नाही. Of course there are people जे प्रयत्न करतायत पुढच्या प्लॅनिंगसाठी, प्लॉटिंग त्यांचं सुरू आहे, पण राईट नाव आमच्यात you know प्रेम घडतंय, प्रेमाच्या फिलिंग एक्सचेंज होत आहेत. सो मजा येते.
हो, नक्कीच. कारण आता ती जवळीक आमची वाढली आहे, पण त्यामध्ये काय काय अडचणी येतात ते तर तुम्हाला दिसतीलच, पण त्यावर मात करून सुद्धा आम्ही पुन्हा एकत्र येतो हे बघायला तुम्हाला मज्जा येईल.
या तरी आम्ही प्रेम करतो. हम्म
अं, पहिल्यांदाच हा लुक करतेय मी. अं, म्हणजे जो आता पेशवाई लुक केलेला आहे माझा, ब्राह्मणी मी नऊवारी नेसली आहे आणि सो वरून बघत गेलो तर आपण सगळाच ब्राह्मणीच लुक आहे आणि हा खास फक्त मंगळागौरसाठी केलेला आहे. सो मी सुद्धा खूप एक्सायटेड आहे ॲज अन अस्मिता म्हणून सुद्धा आणि सई म्हणून सुद्धा. नाही, मी कधीच नाही खेळलेले. मी तेच सांगते की मी आज पहिल्यांदा मंगळागौर खेळणार आहे, कारण मी फक्त बघितली होती. म्हणजे अ, पुण्यात असताना तर बऱ्याचदा बघितली, पण खेळली नव्हते. आज मला ते अनुभवायला मिळणार आहे.
हे मालिकेत पण कधी.
मालिकेत पण नाही, कधीच नाही, कधीच नाही. सो पहिल्यांदाच आहे हे सगळं.